Hi guys, welcome or welcome back to Chavan sister. इथे मी पिते हळदी दूध. पप्पांनी माझ्यासाठी दूध आणलं, बोलले तू पी करून, म्हणून मग आता मी हे पिते, कारण माझा घसा दुखत होता, त्यासाठी पप्पांनी आणलं. पण त्या गोळ्यांनी मला बऱ्यापैकी फरक पडला आहे आणि माझं थ्रोट पेन बंद झाला आहे, बट स्टील मी पिते. आणि आता मम्मी गेली आहे क्लासमध्ये थोडी साफसफाई करायला. मग मम्मी आल्यावर मी जेवेन आणि मग फटाफट रेडी होऊन जाईन क्लासला. तर चला, मी तुम्हाला दाखवते स्किन केअर, म्हणजे मॉर्निंग स्किन केअर रुटीन काय आहे माझा. तर सर्वात पहिले मी यूज करते वंडरचं. दीदी आणि मी दोघी पण हे यूज करतो टोनर फर्स्ट, डे टाईम आणि रात्रीसाठी पण सेम. हे एकदम थोडंसंच घेते मी. Activate and then so हे जे टोनर आहे ते कॉटन पॅडमध्ये घेऊन असं सगळं वाईप पण करू शकतो आणि टॅप टॅप करून पण लावू शकतो. तर डे टाईमला ॲक्च्युली आम्ही हे यूज करतो, डॉट अँड कीचं B12, कारण रात्रीचा जो नाईट रुटीन असतो त्यात B12चा मॉइश्चरायझर यूज करतो, म्हणून हा सिरम स्किप करतो, हा डे टाईमला यूज करतो. पण त्या दिवशी मी हा रात्री यूज केलेला, कारण की मी दिवसभर लावला नव्हता म्हणून. तर आता मी हा डे टाईमला यूज करते आणि रात्री मी लवरचा यूज करते. ह्याचं पण एकदम छोटं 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 घ्यायचा, पण जास्त नाही, कारण जास्त पण दिल्याने स्किन रिॲक्ट करू शकते, you never know. आता मम्मी येईल, तर मम्मीचा मला कॉल आलेला म्हणून मी मध्ये व्हिडिओ बंद केली. आणि दीदी फ्रेश होते. आणि जी आम्ही स्किन केअर व्हिडिओ केली आहे त्यात तुम्हाला जे मी सांगितलेलं प्लमचे प्रोडक्ट्स, तर ते हे आहेत. हा सीरम आहे प्लमचा, ज्यात सॅलिसिलिक ॲसिड आहे, आणि हा प्लमचा मॉइश्चरायझर आहे ज्यात नायसिनमाइड आहे. तर हे दोन्ही प्रोडक्ट्स मला खूप छान सूट झालेले जेव्हा हे सगळं स्किन केअर नव्हतं आणि हेच दोन प्रोडक्ट तिने सर्वात पहिले मागवलेले, तर तिने ते यूज नाही केलेले, कारण की तिच्या फेसवरती ते सूट नाही झालं. बट मी जेव्हापासून ट्राय करायला स्टार्ट केलं तर माझ्या फेसवर खूप छान मला रिझल्ट्स मिळाले. सो ह्याची बॉटल पूर्ण खतम हो गई, तर मी हे नाही यूज करत आहे. आणि हा मॉइश्चरायझर मी कधीतरी डे टाईमला यूज करते. रोज मी म्हणजे आज तरी मी स्किन केअर करते, कधी कधी ते आम्ही स्किप पण करतो दोघी पण, लावतच नाही, स्किन केअर करतच नाही, सकाळचं नाईट रुटीनच होते. मग आता मी हा जेल बेस्ड आहे म्हणून माझी जी ऑइली स्किन आहे त्यासाठी एकदम परफेक्टली जातो. मी हे पण एकदम थोडं यूज करते.
आणि तुमची जर ड्राय स्किन असेल तर क्रीम बेस्ड फॉर्म्युला यूज करा, ते तुमच्या फेसवरती जास्त सूट होईल, म्हणजे तुमच्या स्किनवरती. आणि जर ऑइली स्किन असेल तर असे जे जेल टाईप टेक्स्चर असतो ना ते यूज करायचं. सो झाला माझा स्किन केअर. थोडंसं नेकला पण आपण लावून घेऊया. तुम्हाला कसं वाटतं आमचे डेली व्लॉग्स ते पण जरा आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला अजून मज्जा येईल व्हिडिओज बनवायला तुमच्यासाठी. सो चला आता मी लास्ट स्टेप आहे माझी रोड लिप बाम. हा हेअरबँड खूप क्यूट आहे, पण आता हा मिळतच नाही I think. ह्याच्यात दुसरा कलर घ्यायला पाहिजे अजून. हो, माझा स्किन केअर झालेला आहे आणि आता मी जेवत नाही, डायरेक्ट मी पहिले क्लासमध्ये जाते, कारण की आज उशिरा उठलेली आहे मी. आणि मम्मी गेली तर मम्मी बोलली की स्टुडंट्स काय काय स्टुडंट्स आलेत. सो मी पहिले क्लासमध्ये जाते, शिकवते, मग ते करतील तेव्हा मध्ये मी येईन जेवायला. नाहीतर आता मी फक्त दूध पियाली आहे. But it's okay, it's fine, business में ऐसा ही होता है. ऑल्सो गाईज, ही कलर बारची लिपस्टिक आहे, ती थोडी थोडी अप्लाय करते. मला पूर्ण डेलीसाठी पूर्ण लिपस्टिक नाही यूज करू शकत, सो म्हणून ही फक्त टॅप टॅप करून लावते आणि थोडं टिंट भेटतो, कारण माझ्याकडे टिंटेड लिप बाम नाही आहे. सो चला आता मी जाते.
गुड मॉर्निंग गाईज, कारण आत्ता माझी गुड मॉर्निंग झाली आहे, आफ्टरनून झालं आहे. सोनल क्लासला पण गेली आहे आणि मी आता मस्त फ्रेश झाली आहे, हेअर वॉश वगैरे पण केलं आहे आणि आता मी ब्रेकफास्ट करणार आहे. फ्रूट्स ऑलमोस्ट मी असं तर फ्रूट्सच खाते ब्रेकफास्टला, किंवा मम्मी पोहे किंवा काही नाश्ता करते तर ते पराठा वगैरे ते पण खाते. बट आज मी फ्रूट्सच खाईन because आज आहे अंगारकी चतुर्थी आणि मी ठेवलेला आहे उपवास. I don't know why me fast करते. सो मी खूप टाईम नंतर हा फास्ट करते. So let's see, I decided की चलो न्यू इयरचा फर्स्टच आलेला आहे आणि बाप्पाला, मला गणपती बाप्पा खूप आवडतात. सो I decided की let's have a fast. Sabudana पण खायला मिळेल मला. सो आता फ्रुट्स खाते आणि मग भेटूया.
आता हे ना.
फ्रुट्स खाते, ॲपल मम्मी सोलून देते आणि काय
मोसंबी.
अशीच गेलेली मी क्लासमध्ये. तर झालं आहे माझं शिकून, आता मी जाते घरी जेवायला आणि मग पटापट येईन परत. तसं आता सेकंड लास्ट हेअरस्टाईल आहे, सो म्हणून त्यांना ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी समजल्या आहेत. तुझी हेअरस्टाईल दाखवायची होती ती दाखवून झालेली आहे आणि आता ते जे आधीची हेअरस्टाईल होती ती सोडवत आहेत, तोपर्यंत मी जेवून घेते. उपवास आता मी घरी आली आणि बघते तर दीदी मोसंबी खाते, तर मी पण घेतला खायला हिच्यामधूनच. आणि दीदी करते उपवास. दीदीने जसं आधी पण उपवास केलेले आहेत. सो तिला केली आहेस ना तू? खूप आधी.
माझं
काय?
खाल्लं.
तुम्हाला मी दाखवू दीदी कशी खाते.
ते अशी खाते.
हे बघा, अशी खाते. असं खातात का माणसं?
मग ते त्या वरचं काढणारच ना.
वरचं नाही ते.
वळवळ काय येईल त्याचं नाही मला कशाला.
आणि मी एकदा पण उपवास नाही केलाय आणि I don't think so मी करू शकेन उपवास वगैरे. आम्ही ऑलरेडी बारीक आहे, अजून किती बारीक होऊ. आता जेवते.
यार, टेन्शनच टेन्शन.
आम्हाला टेन्शन आलं आहे दादाच्या लग्नात काय घालायचं, आउटफिट काय वेअर करायचं, आम्हाला त्याचं टेन्शन आलं.
आउटफिट.
अजून आमचं डिसाईड नाही आणि दादाचं लग्न आता आहे लगेच 15 दिवसात आहे आणि आमचं काहीच नाही अजून ठरलंय. चला बाय, आता जेवते.
ते लुक केलंय, हेअरस्टाईल केली सगळं.
क्लास सुटला आणि दीदीला लागले भूक.
भूक लागली.
एक उपवास नाही होते.
It's enough, bye bye. मला आता खिचडी खावी लागली तर मला थोडंसं सुकून मिळालं. आणि मला इतकी ताकद नव्हती म्हणून मी शूट पण नाही केलं. माझे क्लोथ्सचे ॲड करायचे होते पण ते पण मी नाही केलं. stamina.
Guys, please ignore my cover. हा स्टिकर लावलाय ना, काय याला बोलतो,
सिलिकॉन.
होल्डर आहे ना, फोन होल्डर. हा लावल्याच्या पासून मला म्हणजे लावल्यापासून मी हा काढलाच नाही आहे आणि हा आता काढला ना तर हा खराबच होणार आहे, म्हणून मी ह्याला असंच ठेवून दिलंय.
आपण ते आमच्या आधीचे पण डेली ब्लॉगचे पोस्टिंग झालेले आहे. सो असंच कंटिन्यू बघत राहा. डेली ब्लॉग करतोय आम्ही, कन्सिस्टंट राहतोय.
येस, मी राहते म्हणून राहते कन्सिस्टंट.
ओ प्लीज.
समजलं का?
आता चला, आता इथे थोडंसं आवरून घरी जातो. आणि काय जिथे माझं पण Savanaचं पार्सल, म्हणजे यांचे काल कवर तर बघितले कालच्या ब्लॉगमध्ये, हे पण माझा आला आज.
आज दीदीचा आलाय.
आणि मी इथे खाते हा cake, ice cream plus cake.
उपवास आहे माझा एकतर.
बिचारे दीदी.
Savanaमध्ये इनर क्लोथ्स पण खूप जास्त छान येतात. मला तर आवडलं त्यांची क्वालिटी अँड खूप भारी वाटतंय मला तर. क्वालिटी छान असते Savanaची ना.
भारीच आहे, मस्तच आहे,
क्यूट गोल्डन हार्ट आहे. मी लावून दाखवते वेट. आता भारी वाटतोय फोन मला.
मस्तच वाटतंय.
मस्त वाटतंय ना असं फोटोशूट करताना असं मस्त वाटतंय.
तर आम्ही घरी आल्यावरती टाइमपास वगैरे केला, थोडंसं लोळलो आणि मग दिवस संपला, जेवलो आणि आता स्किन केअर करते. बेडवर जायचा टाईम झाला आहे. सो आजचा व्लॉग आम्ही उद्या पण कंटिन्यू करू. तर आता मी स्किन केअर करते. फर्स्ट टोनर हा आहे लवाचा सिरम, जो मी सांगितलेला की नाईट टाईमला हा यूज करतो आम्ही, जो की बघू शकता तुम्ही संपला आहे लिटरली. लगेच कसं संपतं मला समजत नाही.
बघ ना एवढा महाग असून एवढंच टाकतात वाटतं.
खूप कमी टाक, जास्त आलं. आता स्किनचं परत मी टाकू नाही शकत ना आतमध्ये. मी थोडंसं नेकला पण लावून घेते. आणि नाईट टाईमला परत हा मॉइश्चरायझर मिनिमलिस्टचा. आणि मग आपलं नाईट रुटीन संपला. तर भेटूया आपण उद्या. Bye. Hi guys, it's the next day आणि आता आपण संध्याकाळ झाली आहे आणि इथे बघू शकता मम्मीने बनवला आहे पिझ्झा आमच्यासाठी. तो आता आम्ही घेतो खाऊन मस्त टेस्टी.
पहिले व्हिडिओ बनवायचे.
ही एक व्हिडिओ सारखी कशात पण व्हिडिओ पाहिजे आहे.
रील कॉन्टेंट व्हिडिओ
आता नवीन न्यू ट्रेंडिंग आहे, काय आहे सांग?
कामयाब.
आणि एक रील पण ट्रेंडिंग आहे की पप्पा मम्मीचं स्टेटस असं असतं ना, तसं
जे मी करणार आहे सोनलच्या स्टेट नाव बदलून मम्मी आणि स्टेटस तिथे ठेवणार, स्क्रीनशॉट काढून तो लावणार. तो कॉन्टेंट तुम्हाला दिसेल इंस्टावरती तो पण.
तुम्हाला रील्सवरती बघा.
तर आता मी व्हिडिओ बनवतो.
आता ते व्हिडिओ बनवते. इग्नोर माझी टिकली.
मी ह्याच्यातलंच खाऊ मम्मा. अच्छा मस्त आहे, यम्मी, मस्त आहे.
मम्मी खूप भारी बनवते यार.
सगळंच भारी बनव
आधीपासूनच मम्मी सर्व घरीच बनवायची.
बनवायची स्कूल टाइम्स पासून आम्ही पिझ्झा विझ्झा पण घरी.
स्कूल टाइम्सपासून हे पिझ्झा, पॅटीज, परत फ्रँकी, मोमोज, सगळं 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 घरीच बनतं.
इला अजून
शेफ आहे आमची मम्मी, शेफ. घ्या तुम्ही पण खा. हां,
लपवलंय टॅलेंट.
फक्त आम्ही जास्त कसं व्हिडिओज वगैरे बनवत नाही, जेव्हा पण असं काय बनवते तेव्हा. आता कसं डेली व्लॉगिंग करणार आहे तर तुम्हाला दिसेलच, आता आम्ही बनवूच व्लॉग.
त्यांना वेळ कुठे व्हिडिओ घेत बसायला?
तेव्हा पण व्हिडिओ नाही, मम्मी जेव्हा बनवते तेव्हा आम्ही आमचं शूट करत असतो.
आता मी साडी नेसलेली आणि त्याचा व्हिडिओ बनवायला खाली गेलेलो, <laughs> तेव्हा पण दीदीची व्हिडिओ चालू होती.
आता मी बनवते तर त्यांचं काम चालू आहे.
आता तू बनवते?
नाही ग, बनवून झालं.
झालं झालं बनवून. सॉरी गाईज, नेक्स्ट टाइम तुम्हाला जी रेसिपी मिळेल. गाईज, मला हे जस्ट कॉलकडून पार्सल आलं आहे आणि ते मम्मी आता ओपन करते. त्या लोक मस्त क्यूट क्यूट गोष्टी पाठवतात. हे गेल्या टाईमला पाठवलेलं. यात पण त्यांनी एक चीक टिंट आणि एक लिप ग्लॉस आणि एक पावडर दिलेली आणि ही क्यूट बॅग दिलेली आणि यावेळेला पण ही अशी बॅग दिली आहे. मस्तच वाटते अशी, मी कुठे पण घेऊन जाऊ शकते बाहेर.
घेऊन जा.
खोल त्यातला.
चैन नाही वाटत, चैन नाही.
चैन नाही फक्त. हे फ्री, म्हणजे फ्री इन the sense हे एक्स्ट्रा असं पाठवलं आहे, ह्याची ॲड नाही करायची आहे.
काय आहे?
हे जे नवीन प्रोडक्ट आहे, हा फाउंडेशन आहे स्किन फिट
बघू.
आणि बॅग बघ, सगळं ट्रान्सपरंट आहे.
आणि खूप हा ना ट्रान्सपरंट आहे, मस्त दिसेल यातून.
घेऊन जायला बास्केट.
वा,
<laughs>
हा, हे तरी द्यायचं होतं.
ते फाउंडेशनच आहेत.
आणि हे फाउंडेशनच आहे हे सगळे.
हा,
वा, त्यांनी शेड्स पाठवलेत I guess बॉटल्समध्ये आपल्या ह्याच्यात.
shades पाठवलेत सगळे. Just go skin fit.
आणि हे बघा, waterproof and ultra long wearing velvet matte finish foundation.
ते काय बोलतात?
खूप लक्स <laughs>
लग्नात ह्याने मेकअप करू.
हा,
खूप लक्स पॅकेजिंग आहे यांची. वाव, मला खूप जास्त आवडतात ह्यांचे प्रोडक्ट्स.
बॅग तर लयच छान आहे, फक्त त्याच्या चैन द्यायला पाहिजे होती इथे.
ही याची प्राईज आहे.
इथे.
अजून हा लॉन्च नाही झाला आहे प्रोडक्ट, पहिले पाठवतात मग लॉन्च करतात.
मोठ्या मोठ्या इन्फ्लुएन्सर्सला पहिले पाठवतात की तुम्ही व्हिडिओ बनवा आणि रिव्ह्यू द्या, मग सेलला.
<laughs> आणि आमच्याकडून हां मग बाकीचे बघून घेतील असं. हे 1 2 3 4 5, पाचवा दे. हा, हे 5 शेड्स आहेत आणि हा पण शेड असेल ना मे बी यात, काय माहिती, मला चेक करावं लागेल. हे असे शेड्स आहेत. मग यातून आपण माझा मला पाहिजे तो शेड मी चूज करू शकते आणि परत पाहिजे तर मी मागवू पण शकते. हे छान आहे.
तू कधी जाणार आहेस?
हाताने माझ्या कसं छान वाटतं हो.
हां, छान वाटतं. तर गाईज, आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
शेड तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, कॉमेंट
तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा
आणि सबस्क्राईब करायचं sisters.
Chavan सिस्टर्सला. बाय. दीदी आता स्किन केअर करते. मी फेस वॉश नाही केलं आहे. फेस वॉश करून झाल्यावर स्किन केअर करेन आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.
हा हा.